हाय सर्वांना, कशा आहात सगळे? मस्त मजेत का? आणि राणीताईच्या चॅनलमध्ये तुमचे सगळ्यांचं स्वागत आहे. तर मी तुम्हाला दाखवणार आहे खूप सुंदर साडी, खूप मस्त साडी जी आपली सेल झाली पण आणि ज्या न्यू पॅटर्न आल्या त्या पण दाखवणार आहे. खूप सुंदर अशी साडी आपली सेल झालेली आहे. ब्रासो पॅटर्न आहे बघा, थोडंसं खोलून दाखवते. आणि बाहेर शॉपमध्ये घ्यायला गेल्यानंतर ही साडी तुम्हाला बसते किंवा मिळते 1000पर्यंत. आपल्याकडे लावलेले आहे फक्त 800 रुपयाला साडी. खूप सुंदर साडी, 200 वाचले तरी कमी नाही. खूपच छान ब्रासो पॅटर्न आहे बघा. ह्याच्यातून तीन ते चार प्रकारच्या व्हरायटी आहेत आपल्याकडे. तर कशी दिसते साडी, पिंक कलर आणि क्रीम कलरचं कॉम्बिनेशन, फ्लावर आहे तर आणि कलर येलो कलरचं फ्लावर डिझाईन, खूप सुंदर साडी बघा. आणि हा आलेला आहे ब्लाऊज पीस. मी तरी म्हणते साडी अशी का दिसते, मी उलटीच दाखवत बसले त्याच्यामुळे सॉरी सॉरी. बघा साडी छान आहे का, एकदम सुंदर साडी बघा. आणि साडीला ह्याच्यात म्हणजे सगळ्यात छान गोष्ट म्हणजे काय आलेच नाही साडीला, ब्रासो तर आहेच आहे साडीला, गोंडे आलेत, खूप सुंदर गोंडे आलेत बघा पल्लूला. बघूया आपण, बघा किती सुंदर असे गोंडे आलेत साडीला, पदराला लय सुंदर म्हणजे अप्रतिम असे गोंडे आलेत. तर ही अशी साडी आहे, ही सेल झालेली आहे. हा बघा बांधणी पॅटर्न, खूप सुंदर पॅटर्न आपल्याकडे सेलिंगला आलेला आहे. आणि याच्यातून कलर सुद्धा अवेलेबल आहेत बघा. खूप सुंदर असा बांधणी पॅटर्न आहे, जांभळा कलर आहे आणि प्युअर सुती आहे बघा. खूप सुंदर साडी आहे. हिची जर बघा किती सुंदर आहे आणि विणकाम दिसतंय. ही आहे आतली बाजू आणि हे बघा अशी डिझाईन तयार झाली आहे. तर हा कलर अवेलेबल आहे आपल्याकडे. याच्यातून कलर कोणकोणचे अवेलेबल आहेत ते दाखवते. दिसतोय व्यवस्थित असा. तर हा आहे चॉकलेटी कलर, हा आहे ब्ल्यू कलर, दिसतोय का व्यवस्थित बघा. हा आहे बॉटल ग्रीन कलर. तर याच्यातून असे कलर अवेलेबल आहेत. आणि जो फॅन्सी आयटम आहेत आपला, जो फक्त 500 रुपये विक्री होणार आहे, तो दाखवते मी तुम्हाला. खूप सुंदर साडी आहे आणि हिची सेलिंग पटापट होते. याच्यातले कमीत कमी आपण 50 ते 60 पीस सेल केलेले आहेत. खूप स्वस्त साडी आहे, फक्त 500 रुपयाला साडी ही. कलर बघून घ्या, black colour, bottle green colour, खूपच सुंदर साडी आहे. राणी कलर, एकदम फ्रेश कलर. आपल्याकडे न्यू स्टॉक न्यू साडी आली बघा सेलिंग होण्यासाठी. आणि हा आहे थोडासा रामा रामा कलर, खूप सुंदर कलर आहे बघा.
ब्रासोच आहे ते. हा बघा, बांधणीमध्ये येलो, रेड, राणी कलर, हे पण येलो कलर, याच्यात पण कलर अवेलेबल आहेत. तर फटाफट यायचंय खरेदीला. बाय.